आज इरा बावीस नऊ दोन हजार पंचवीस हा पाऊस क्रमांक नदीच्या पात्रात एवढं पाणी आलंय की त्या पाण्याला मर्यादाच राहिली नाही तिथं रस्ती बांधव तेव्हा शिकवण्याचा होणार ही रस्ती मी लोकांची लागली आहे

चाल जा रेजी नाही की ते बापरे कस पाणी इकडे वावर तुम्ही जाग जरा पाणी अजून हा एकडसकडा गाव आहे या ठिकाणी शेतकऱ्याचा संपर्क दिला आहे कधीकडे काही थांबलेत सरकार मी ना बघतो इथं डायरेक्ट सोयाबीन वाहत चाललंय रिक्वेस्ट आहे सरकारला की तुम्ही पंचनाम्याचा फारच थांबवा देश बहिराजा एवढा प्रॉब्लेममध्ये आहे की तुम्ही हे पंचनामे हे नाटकं हे सगळं थांबवा आणि सरसगट तात्काळ मदत जाहीर करा एवढी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही बहिराजाला रस्त्यावर तेवढा भाग पाडू नका गव्हर्नमेंटला परत परत सांगणं आहे अरे शेतकरी जर अरे खवळला तर रस्त्यावर येईल आणि सरकारला जगणं मुश्किल होईल प्रचंड पाणी आहे ऊस पूर्ण आडवे पडल्यात

आता आलंय की मॅसेज आलंय मग उभा होऊन जातो मग आता उद्या सकाळी